अरे विजय, मुलाचे प्रीस्कूलला ॲडमिशन घ्यायचे होते, परंतु कुठे घेऊ समजत नाही. अरे मित्रा, तू आपल्या औदुंबर बस स्टॉप नवीन सिडको परिसरातील उपक्रमशील नावाजलेली शाळा the growing tree play and pre स्कूलमध्ये प्रवेश घे, कारण येथे विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षणासोबत मूल्य शिक्षण दिले जाते. तसेच प्रत्यक्ष अनुभव व प्रात्यक्षिकद्वारे व्यावहारिक शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी नेहमी प्रयत्न केले जातात. येथे प्रवेश मर्यादित आहेत, म्हणून लवकरच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा ॲड्रेसवर व्हिजिट करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी झालेल्या निवडणुकीची आज मतमोजणी अंबड परिसरातील वेअरहाऊस इथं पार पडली असून पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर असलेल्या महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांची मतमोजणी केंद्रावर एंट्री होता समर्थकांनी एकच जल्लोष केला. सलग दोन वेळा खासदार असलेले हेमंत गोडसे यांचा पराभव करत वाजे यांनी लोकसभेमध्ये एंट्री मिळवली आहे. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष बघायला मिळाला. यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकमेकांना आलिंगन देत या विजयाचा आनंदोत्सव साजरा केला.
सतराव्या फेरी अखेर उमेदवार निहाय मिळालेली मते पुढील.
भाऊ या तुम्हीच मागे या ना. हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे उद्धव साहेब आगे बढो. बुलंदी आवाज कुणाचा? अरे शिक्षा.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आघाडीचा. इकडे इकडे इकडे, आकाश भाऊ, आकाश भाऊ, आकाश भाऊ.
यावेळी नवनियुक्त खासदार राजाभाऊ वाजे यांनी वेध न्यूजशी बोलताना धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झाला असून महाविकास आघाडीचे नेते आणि मतदारांचे यावेळी आभार मानत आजचा उत्सवाचा दिवस म्हणजे कार्यकर्त्यांचा उत्साहाचा दिवस असून उद्यापासून कामाला सुरुवात करू असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं.
काय नाही, ही अ, मोठी लढाई होती. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढाई होती. सत्ता आणि संपत्ती विरोधात सर्वसामान्य कार्यकर्त्यांची लढाई होती आणि मला वाटतं जनशक्तीचा विजय झालेला आहे, एवढंच मी सांगू शकतो.
पुढील अ, मतदारसंघामध्ये कसं लक्ष देणार काय?
आता ते आजच्या दिवस मला असं वाटतं की फक्त हा कार्यकर्त्यांचा, सर्व नेत्यांचा, सर्वांचा उत्साह आहे. आजच्या दिवस मला वाटतं उत्साह साजरा करू आणि उद्यापासून आपण काम करू.
काय सांगशाल मतदारांना?
काही नाही, आता मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांचे खूप मोठे उपकार माझ्यावर झालेले आहेत, आमच्या पक्षावर झालेले आहेत. आदरणीय उद्धवजींनी जो संकल्प सोडला होता त्या संकल्पाचा हा अ, पूर्ती झालेली आहे असं मला वाटतं. आणि सर्वच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, ज्येष्ठ नेत्यांनी आणि सर्वसामान्य मतदारांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला तो विश्वास सार्थ ठरू, त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
देशात पण इंडिया आघाडीने अ, विजयाकडे वाटचाल केलेली आहे, आपण कसं?
अ, मला असं वाटतं की अ, जे वातावरण होतं ते वातावरण अ, जसं सर्वत्र बोललं जात होतं तसं वातावरण तयार होतंय आणि मग याच्यातून नवीन काहीतरी निर्माण होईल एवढंच मी सांगू इच्छितो.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.